नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. अरे देवा हे काय केलंस मराठी मनोरंजन विश्वात एक आणखीन एक दुःखाची बातमी समोर आली आहे. ती बातमी काय आहे हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. मराठी मनोरंजन विश्वातील दिग्गज कलाकार अभिजीत खांडे यांच्या पत्नीचे कर्करोगाशी झुंजत असताना अकाली निधन झाले आहे. अभिजीत खांडे यांची लोकप्रिय मालिका तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत मल्हारची भूमिका बजावली आहे. या रोलला लोकांनी भरभरून प्रेम दिले आहे. तसेच उर्मिला कोठारे हिने वैदेहीचा रोल केला आहे व या मालिकेतील अभिजीत खांडे म्हणजेच मल्हार यांची पत्नी मोनिका कामत ही हिचा म्हणजेच प्रिया मराठेची शेवटची मालिका तुझेच मी गीत गात आहे यामध्ये प्रिया मराठेने मोनिका ही निगेटिव्ह भूमिका साकारली होती व यात ती अभिजीत खांडे यांची पत्नी होती. हिचे निधन एकतीस ऑगस्टला झाले आहे, परंतु अजूनही प्रिया या जगात आहे असेच वाटत आहे असे अभिजीत खांडे यांनी म्हटले आहे. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.